की बात करेगा वही देश पे राज करेगा, हे ब्रीद वाक्य आहे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे, जी सात ऑगस्ट दोन हजार सोळाला स्थापन झाली. जवळपास सहा सात वर्षामध्ये या महासंघाने जी कामगिरी केली आणि ज्या पद्धतीने कार्य केले त्याची दखल महाराष्ट्रच नाही तर देशभर घेण्यात आली. आणि याबरोबरच अनेक जे जी आर असतील किंवा अनेक हक्क असतील हे त्यांना मिळाले. यामागची ठोस भूमिका ज्यांनी मांडली आणि आजही या कार्यामध्ये सक्रिय पद्धतीने कार्य करतायत असे डॉक्टर बबनराव तायवाडे सर यांच्याशी आज आपण आपल्या अनकट संवादच्या विचारमंचावरती संवाद साधणार आहोत. नमस्कार प्रेक्षक हो, मी निखिल जाधव न्यूज अनकटच्या अनकट संवाद कार्यक्रमात आपलं स्वागत करतोय. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष या दृष्टिकोनातून मराठा आरक्षणाकडे आपण कशा पद्धतीने पाहता आणि आपली काय भूमिका आहे?
नाही, आमची स्पष्ट भूमिका आधीपासून की मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच पाहिजे. त्यांच्या आरक्षणाकरता आम्हाला आमची जिथे मदत पाहिजे असेल आम्ही त्यांच्या पाठीमागे त्यांचे लहान भाऊ म्हणून किंवा मोठे भाऊ म्हणून नेहमीच उभे राहू. परंतु कधीकधी त्यांच्यातली काही नेते मंडळी जेव्हा असा आग्रह धरतात की मराठा समाजाला ओबीसीच्या जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे त्याच्यामधून आरक्षण द्या, तेव्हा मात्र नक्की आम्ही त्याचा विरोध करतो. याच्याकरता विरोध करतो की त्याची स्पष्ट भूमिका आहे की मी आधी सांगितलं की मिनिमम बावन्न टक्के मॅक्झिमम साठ टक्के ओबीसीला फक्त सत्तावीस टक्के आरक्षण मिळून राहिलं. आज ओबीसी समाज जर याच्यामध्ये आला तर ओबीसी प्लस मराठा या दोघांची बेरीज जर आपण पकडलो ती सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्याच्या मध्ये जाईल. आणि मग सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्याला फक्त सत्तावीस टक्के, मग उर्वरित पन्नास टक्क्याचं काय ते नाही. म्हणून आम्ही सुद्धा केंद्र सरकारकडे एक मागणी करतो आहे वारंवार की सर्वोच्च न्यायालयाने जी आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा घालून दिलेली आहे ती मर्यादा संविधानाच्या मध्ये अमेंडमेंट करून किंवा उठवावी. संविधानामध्ये अमेंडमेंट करून सांगू शकतात की आता आरक्षणाला कुठल्याही प्रकारची सिलिंग राहणार नाही. तसंही केंद्र सरकारने ई डब्ल्यू एसला ई डब्ल्यू एसला दहा टक्के आरक्षण देऊन ही जी पन्नास टक्क्याची मर्यादा घालून दिलेली होती सुप्रीम कोर्टाने ती साठपर्यंत गेलेली आहे. मग आमचं म्हणणं आहे की आता जेव्हा ती साठपर्यंत गेली तर इकडे तुम्ही यांच्याकरता पन्नास टक्के कावर ठेवून राहिले. मग ई डब्ल्यू एस करता जशी तुम्ही घटनेमध्ये तरतूद केली तशा प्रकारची तरतूद करून मराठा समाजाला वेगळा दहा टक्के पंधरा टक्के जे काही द्यायचं असेल ते आरक्षण द्या ना, आम्ही तुमच्यासोबत आहोत. हे आम्हीच मागणी करून राहिलो की पन्नास टक्क्याची मर्यादा रद्द करा आणि मराठ्यांना आरक्षण द्या. पण राजकीय पक्ष किंवा सत्तेत असलेलं सरकार इकडे एक बोलतात तिकडे एक बोलतात. प्रत्येक पक्ष म्हणतो की नाही आम्ही तुम्हाला आरक्षण, अरे पण तो पर्याय काढा ना. आज सत्तेमध्ये जे पक्ष आहेत ते सोडून उर्वरित पक्षांची सर्वांची मागणी आहे की केंद्र सरकारने पन्नास टक्क्याची मर्यादा, आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा ही रद्द करावी आणि सर्व समाजाला न्याय द्या. आणि म्हणून ह्या ज्या दोन मागण्या आमच्या आहेत, की सर्व समाजाची जातनिहाय जनगणना करण्यात यावी आणि पन्नास टक्क्याची मर्यादा उठवावी आणि त्यानुसार ओबीसीमध्ये जे संवर्ग येत नाही किंवा ज्या जाती येत नाही, एस सीमध्ये ज्या जाती येत नाही, एस टीमध्ये ज्या जाती येत नाही, त्या जर आरक्षणाची मागणी करत असेल तर त्यांची लोकसंख्या किती आहे हे तुम्ही जनगणना केल्यावरच कळेल. मग ती लोकसंख्या माहीत झाल्यावर तेवढ्या तेवढ्या प्रमाणात त्यांना आरक्षण द्या. म्हणून एक मागणी आहे की बा जिसकी जितनी संख्या वारी उसकी उतनी भागीदारी. जनगणना केल्यावरती तुम्हाला लक्षात येईल की मराठा कम्युनिटी मागते ना, यांना एवढे आहे एवढे द्या, जाट कम्युनिटी मागते यांना एवढे द्या, पटेल मागते यांना एवढी द्या, रेड्डी जे कोणी मागत असेल, जे सध्या O B C S C S टीमध्ये नाही आहे त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्यायला केंद्र सरकार आणि राज्य सरकार मोकळं राहील. ती आग्रहाची मागणी मराठा समाजाने करून आरक्षण मिळवावं, त्याच्याकरता आम्हाला त्यांच्यासोबत कुठे यायचं आहे आम्ही तयार आहोत आणि ते राहून येऊ.
ज्या पद्धतीने याची स्थापना झाली तर नेमकं तेव्हा उद्दिष्ट काय होतं? कारण जवळपास ओबीसी म्हटल्यानंतर अनेक जाती असतील किंवा अनेक काय म्हणूयात लोक असतील समाजाचे, त्यांना एकत्रित किंवा संघटित करताना काय पद्धतीची कसरत म्हणावी आपण आजच्या युगाने तुम्हाला लागू पडली, त्याच्याबद्दलच्या आणि हे स्थापण्याचा नेमकं उद्दिष्ट काय होतं?
हे बघा, कसं आहे की ओबीसीला संविधानाच्या कलम तीनशे चाळीसनुसार एस सी आणि एस टी कम्युनिटीला ज्या सुविधा एकोणीसशे बावन्नपासून मिळत होत्या त्या सर्व सुविधा ओबीसी समुदायालासुद्धा एकोणीसशे बावन्नपासून मिळायला पाहिजे होत्या असं अपेक्षित होतं. परंतु तत्कालीन त्यावेळेस ओबीसींच्या जातीची यादी तयार नाही हे कारण सांगून त्या देता येणार नाही असं सांगितलं. मग त्याच्यावरती काका कालेलकर आयोग बसला, एकोणीसशे त्रेपन्नला पंचावन्नला रिपोर्ट सबमिट झाला. त्या रिपोर्टमध्ये शॉर्टमध्ये असंच सांगण्यात आलं होतं की बा ज्या ज्या सुविधा एस सी आणि एस टीला देण्यात येतात त्या सर्व ओबीसी संवर्गाला द्यायला पाहिजे, कारण हा ओबीसी संवर्गसुद्धा ज्यामध्ये या देशामध्ये तीन हजार सातशे बेचाळीस आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तीनशे ऐंशी जातीचा हा समूह आहे, तर यांना त्या सर्व सुविधा द्यायला पाहिजे असं अहवालामध्ये रिकमेंड केलं होतं, सांगितलं होतं. परंतु नंतर त्या तत्कालीन जे अध्यक्ष होते काका कालेलकर त्यांच्याकडून लिहून घेण्यात आलं की आमच्या आयोगाने जरी ह्या शिफारसी केल्या असल्या तरी मी अध्यक्ष या नात्याने व्यक्तिशः या शिफारसीशी सहमत नाही. त्या एका वाक्यामुळे पंचवीस वर्ष तो अहवाल किंवा तो रिपोर्ट, आयोगाचा रिपोर्ट तसाच पेंडिंग राहिला, काहीच मिळालं नाही ओबीसीला. नंतर एकोणीसशे सत्याहत्तरला मोरारजी देसाईचं सरकार आलं आणि मग त्यांनी बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली नवीन आयोग ओबीसी नेत्यांच्या आग्रहास्तव तयार केला. त्यांनीसुद्धा दोन वर्ष पुन्हा या देशाचा फिरून अभ्यास केला आणि सांगितलं की या ओबीसीमध्ये तीन हजार सातशे बेचाळीस जाती येतात आणि यांची लोकसंख्या बावन्न टक्के आहे, हे शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहे, म्हणून थोडक्यामध्ये ज्या ज्या सुविधा एस सी एस टीला देतात त्या सर्व सुविधा या समुदायाला द्यायला पाहिजे. पुन्हा दहा वर्ष तो आयोग तो अहवाल तसाच पेंडिंगमध्ये राहिला, कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि मग शेवटी एकोणीसशे एकोणनव्वदच्या शेवटी व्ही पी सिंग नावाचा नवीन राजा या देशामध्ये प्रधानमंत्री झाला आणि तेव्हाच आमचे काशीरामजी काशीरामजींनी या देशामध्ये नारा दिला की मंडल आयोग लागू करो वरना खुर्ची खाली करो. ही देशामध्ये मुवमेंट चालवली तेव्हा त्या मुवमेंटमध्ये आम्ही काम केलेलं आहे. आणि मग शरद यादव, लालू यादव, मुलायमसिंग यादव, रामविलास पासवान यांच्यासारखी जी मोठी मंडळी ती त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहिली आणि या सर्वांच्या आग्रहास्तव व्ही पी सिंग यांनी सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद हा दिवस ओबीसी समाजासाठी फार महत्त्वाचा आहे की त्या दिवशी या देशातल्या या बावन्न टक्के ओबीसींना शिक्षण आणि नोकरी फक्त दोनच शिफारसी मान्य केल्या, फक्त दोनच, की शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये यांना आरक्षण देण्यात येईल. ही घोषणा झाल्याबरोबर या देशामध्ये खूप तांडव निर्माण झालं, लोकांनी स्वतःला जाळून घेतलं, मंडलच्या ऐवजी कमंडल यात्रा निघाली, काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि शेवटी एकोणीसशे ब्याण्णवला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला की बा नाही, लोकसभा आणि राज्यसभेमध्ये मंजूर केल्यामुळे आता आम्ही याला थांबवू शकत नाही, कारण लोकांनी स्थगिती मागितली होती, रद्द करायला सांगितलं होतं. पण नंतर सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये दोन कंडिशन घातल्या की एकूण आरक्षण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जाता कामा नये आणि म्हणून आधीच एस सीला पंधरा टक्के, एस टीला साडेसात टक्के देण्यात आलं होतं, पन्नासमधनं साडेबावीस गेले तर आले साडेसत्तावीस, आणि मग ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचं जाहीर झालं आणि एक नॉन क्रिमिलेअर शब्द नवीन त्याच्यामध्ये घालण्यात आला आणि ज्यांच्याकडे नॉन क्रिमी म्हणजे ज्यांचं उत्पन्न एका विशिष्ट मर्यादेच्या आत आहे त्यांनाच त्या सुविधा मिळतील. समाजाने ते ॲक्सेप्ट केलं आणि हे झाल्यानंतर होत काय होतं की प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या संघटना होत्या. आम्ही तेव्हा काम करत होतो, पण प्रत्येक संघटन आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी, आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टरला किंवा तहसीलदाराला किंवा एखाद्या नेत्याला एखादं निवेदन द्यायचा, एक फोटो काढायचा, पेपरमध्ये छापून आणायचं, पण त्याचा राज्यातल्या राज्यकर्त्यांवरती किंवा देशातल्या राज्यकर्त्यांवरती काहीच परिणाम होत नव्हता.
आणि मग याचा अभ्यास केल्यावर आम्ही सर्व लहान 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 ज्या संघटना होत्या त्या एकूण दोन हजार पंधराच्या तेवढ्यामध्ये आमची हिंमत एवढी वाढून गेली, त्या एका मागणी मान्य झाल्यामुळे आम्ही लगेच नागपूरला हिवाळी अधिवेशन असतं आठ डिसेंबरला, मग आम्ही त्याच ठिकाणी निर्णय घेतला की आठ डिसेंबरला आपण मोर्चा काढायचा. त्याच्या आधी आम्ही काय केलं होतं की जेव्हा आम्ही सर्व संघटना एकत्रित आलो, आम्ही एक काम केलं की आम्ही सर्व लोकांनी एकत्रित बसून राज्य सरकारने आम्हाला काय काय द्यायला पाहिजे, केंद्र सरकारने आम्हाला काय काय द्यायला पाहिजे, ज्या संविधानाच्या कलम तीनशे चाळीसनुसार नुसतं आरक्षण नाही, आरक्षणाच्या व्यतिरिक्त ज्या ज्या सोयी आणि सवलती राज्य आणि केंद्र सरकारने या ओबीसी संवर्गाला पूर्ण देशात आणि राज्यात द्यायला पाहिजे, त्याचा आम्ही अभ्यास केला आणि त्याची एक यादी तयार केली आम्ही की महाराष्ट्र सरकारकडून आम्हाला काय मागायला पाहिजे, केंद्र सरकारकडून आम्हाला काय मागायला पाहिजे, त्या मागण्यांची आम्ही यादी तयार केली आणि त्या मागण्या घेऊन आम्ही आठ डिसेंबर दोन हजार सोळाला नागपूर अधिवेशनाच्या वेळेस दीड दोन लाख लोकांचा एक भव्य मोर्चा आम्ही काढला. तेव्हा पोलीस यंत्रणेला आणि कुणाला अपेक्षित नव्हतं की ओबीसीच्या मोर्चाला एवढे लोक कधी एकत्रित येऊ शकतात, कारण त्याआधी ओबीसी शब्द तेवढा काय, पण लोकांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला, सर्व लोकं आले. त्याचा परिणाम असा झाला की सरकारला आम्हाला एक स्वतंत्र ओबीसी मंत्रालय द्यावं लागलं की जे दोन हजार सोळाच्या पूर्वी या महाराष्ट्रामध्ये नव्हतं आणि अजूनही केंद्रामध्ये नाही आहे. पण तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ती आमची मागणी मान्य केली आणि दोन हजार सोळापासनं आपल्या या महाराष्ट्रामध्ये ओबीसी मंत्रालय म्हणजे सतराला सुरू झालं, कारण ते आमचा सोळाचा डिसेंबरचा मोर्चा होता, सतरापासनं या महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र ओबीसी मंत्रालय सुरू झालं.
नक्कीच. आणि सर, आपल्या या माध्यमातून आपण समाजाला काय आवाहन कराल?
माझं समाजाला एकच आव्हान असते नेहमी की पर्टिक्युलरली जो ओबीसी समाज आहे की त्यांनी स्वतःच्या अधिकाराप्रती स आज सर्वात आधी आपण जागृत व्हावं की आम्हाला ज्या देश संविधानाने हा देश चालतो त्या संविधानाच्या कलम तीनशे चाळीस पंधरा चार सोळा चार प्रमाणे आम्हाला केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो त्यांनी काय काय द्यायला पाहिजे याचा अभ्यास करावा.